वार्षिक सहलीचा आनंद घेण्यासाठी आम्ही निघालो धर्तीवरील स्वर्ग असलेला स्वर्गीय कोकणामध्ये रत्नागिरी येथे. गणपती बाप्पा. सकाळ सकाळी आमचा सहलीचा प्रवास सुरू झाला. महिना फेब्रुवारी, थोडा थंड आणि काहीसा गरम. सकाळ सकाळी थंड वातावरणामध्ये आमचा प्रवास सुरू झाला. आमचा प्रवास कोल्हापूर, बांबोडे, मलकापूर, अंबा, साखरपा आणि पुढे देवरुख या मार्गे आम्ही रत्नागिरीमध्ये पोहोचणार होतो. सध्या रस्ता रुंदीकरणाचं काम सर्वत्रच चालू आहे, त्यामुळे थोडासा प्रवासामध्ये अडथळा निर्माण होत होता. पण प्रवासाचा आनंद घेणार म्हटलं की या गोष्टीकडे आम्ही थोडंसं दुर्लक्षच केलं. कोकणामध्ये कितीदा प्रवास केला आहे, पण प्रत्येक वेळी कोकण आपले निसर्ग वेगळं रूप दाखवतो. रत्नागिरीमधील आंबेकोंड या ठिकाणी असलेले रामकृष्ण आनंद कृषी पर्यटन हे निसर्गाच्या कुशीत सामावलेले ठिकाण आहे. दुपारी दीडच्या सुमारास आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. दुपारचे जेवण वगैरे आवरून आम्ही आराम करून घेतला.
The next morning.
नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्र, ऑफिशियल ट्रिप आहे रत्नागिरी या ठिकाणी असलेले एक गाव आहे आंबेकोंड, या ठिकाणी आम्ही आलो आहे. सकाळचा सुखद अनुभव घ्यायला एक फेरफटका मारायला आलो आहे आणि पक्ष्यांची किलबिल, सुमधुर आवाज कानी पडत आहे. खूप भारी वाटते, कारण धर्तीवरील स्वर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर कोकणात यावेळेस लागते आणि कोक धर्तीवरील जे स्वर्ग आपण जो म्हणतो म्हणजे आपला कोकण. खरंच खूप भारी वाटतंय, कारण सकाळच्या पहारी ज्यावेळेस आपण पक्ष्यांची किलबिल होते सुरुवात, तर त्या आवाजानंच प्रसन्न मन प्रसन्न होऊन जाते. आणि आम्ही जिथं स्टे केला आहे तिथला थोडासा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. खरंच एरिया जो आहे तो खूप छान आहे. आणि कसं आहे की आपल्याला एक दिवस असं वाटतं की यावा एक जरासं एक शांत ठिकाणी आपण जाऊन यावं, एक निवांत वेळ आपल्याला घालवसं वाटतंय. तर या ठिकाणी यायला काहीच हरकत नाही, कारण वातावरण पण खूप छान आहे. आता काल आम्ही आलो होतो तर स्टाफ पण खूप चांगला आहे, कोऑपरेटिव्ह आहे एकदम, जेवणाची क्वालिटी पण सुद्धा मस्त आहे. कॉन्टॅक्ट नंबर मी देतो, कारण संपूर्ण व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर थोडासा मुश्किल आहे, कारण खूप मोठा पण होईल व्हिडिओ. तर मी ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या ठिकाणचा एरिया तुम्हाला दाखवतो. स्विमिंग पूलची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळेस संध्याकाळी होते तर त्यावेळेस तुम्हाला एक ॲडिशनल इथं कराओके म्हणा किंवा म्युझिक सिस्टीम असते की कोकणातील काही सिंगर असतात, जे कलाकार असतात, ते परफॉर्म करतात त्या स्टेजसमोर आणि म्हणजे स्टेजवरती, आणि त्याचा अनुभव आपण घ्यायचा. आणि जर समजा तुम्हाला जर वाटलं की मला सुद्धा एक एखादं गाणं गायचं आहे तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतः त्या कराओके म्युझिकवर तुमची कला तुम्ही दाखवू शकता. मित्रो, या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही प्रकारचं एडिटिंग केलेलं नाही, कारण आता समजा पक्ष्यांचा जो आवाज येतोय तो क्लिअर आहे आवाज, कारण एडिटिंगची आवश्यकता नाही. कारण खूप नाहीतरी कसं होतं की इतका क्लिअर पक्ष्यांचा आवाज कसा येतो, कदाचित व्हिडिओ एडिटिंग केला असेल, म्हणजे जे पक्ष्यांचा आवाज वगैरे ॲड करतात, तर तसं केलेलं नाही, कारण आवाज आणि शांतता अप्रतिम.
आता तुम्हाला ह्या स्टेच्या ठिकाणचा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. तर या या ठिकाणी स्विमिंग पूलची व्यवस्था आहे. आता पार्किंगला पण जागा भरपूर आहे, स्पेस भरपूर आहे तशी. म्हणजे अगदी मोठी आता आमची समोरची ट्रॅव्हलर दिसते, एवढी मोठी जागा आहे, म्हणजे टेम्पो ट्रॅव्हलरसुद्धा येऊ शकते. पण ह्याच्यापेक्षा जरी मोठी गाडी असेल तर जे इथले मॅनेजर वगैरे आहेत ना त्यांना कॉन्टॅक्ट करून या, कारण मोठी जर गाडी असेल तर खाली एकदम रस्ता छोटासा आहे, जेणेकरून बघता येईल की गाडी तुमच्या आत इथं इतकी मोठी येते का नाही येते. बाकी फोर व्हीलर तर अगदी सहज येतात. पार्किंगची सुविधा अशी या प्रकारचे या ठिकाणी पण तुम्हाला पार्किंग करता येते गाड्या. त्यानंतर या ठिकाणी पण आहेत. दुसऱ्या दिवसाचा आमचा प्रवास आरेवारे बीच आणि गणपतीपुळेमध्ये बाप्पाचे दर्शन घेणे असा होता. तर मित्रांनो, स्टेजचा प्रोग्राम झाल्यानंतर पुन्हा परतीच्या प्रवासात निघालो आणि परतीच्या प्रवासामध्ये प्लॅन केला की जाता आता आरेवारे बीच करायचा आणि गणपतीपुळेमध्ये बाप्पाचं दर्शन करून पुढे निघायचं. तर आत्ता पोहोचलो आहे आम्ही आरेवारे बीचला आणि दुपारचे आता बारा वाजलेत आणि या रखरखत्या उन्हातसुद्धा लोक कमी नाहीत या बीचवरती. मित्रांनो, आरेवारे बीचवरती एक झिपलाईन ॲक्टिव्हिटीसुद्धा आहे. जर तुम्ही आरेवारे बीचला आला तर ही झिपलाईनची ॲक्टिव्हिटी पण करू शकता.
तर मित्रांनो, आरेवारे बीचचा आस्वाद घेतलेला आहे आणि आता कारण वेळ तसा आमच्याकडे खूप कमी आहे. आता इथून पुढं आम्हाला गणपतीपुळेला पण जायचं आहे, बाप्पाचं दर्शन पण घ्यायचं आहे आणि जमल्यास तिथंसुद्धा आपण एन्जॉय करणार आहे. एक नंबर, एक नंबर. तर मित्रांनो, बाप्पाचं दर्शन झालं आहे. आता आम्ही आमच्या परतीचा प्रवासाला निघणार आहे. तर मी व्हिडिओ आपला आजचा इथंच थांबवतो.